Hello everybody, hello everybody, hi hi Prasad, hi Sai. तर तुम्ही मला सगळ्यांनी ओळखलं असेलच.
नाही.
अरे मी डॉक्टर आहे आणि साधा सुद्धा डॉक्टर नाही बरं का, चाइल्ड स्पेशालिस्ट आहे, चाइल्ड स्पेशालिस्ट. आणि ह्या भूमिकेसाठी मी अत्यंत एक वेगळं कॅरेक्टर असं पकडलेलं आहे, अत्यंत वेगळं कॅरेक्टर. आई शपथ खरंच पकडले, जे कधीच कुठेच केलेलं नाही आहे मी. बघायचं तुम्हाला? एक मिनिट. वेगळं कॅरेक्टर, वेगळं. Miss Paju, call the patient.
Patient. ये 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 ये.
चला सगळे लाफ्टर आलेले आहेत, आता पुढचं स्किट पण मस्त होणार. ए अरे
नाही नाही नाही
चल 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 इंजेक्शन द्यायचं. चल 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 चल
अहो नाही, मला नाही टोची करायची, मला टोची नाही करायची, मला टोची नाही करायची, मला टोची नाही करायची,
अरे वाचर इंजेक्शन. अरे वाचर, अरे काय करतात वाचरे? अरे तुझ्या पायाला मार लागले ना, इंजेक्शन मारण्यासाठी इकडे आणलंय ना वाचरे.
मला टोची नाही करायची, मला टोची नाही म्हणलं ना, मला टोची नाही,
कानफार फोडून फालतू करशील, कानफार फोडून
ए, ए, थांबा थांबा, इकडे इकडे तुम्ही.
मला इंजे नाही घ्यायचा.
इथे डॉक्टर कोण आहे?
आपण
मी आहे ना, मग मी ठरवणार इंजेक्शन द्यायचं की नाही ते. आणि इंजेक्शनची गरज नसेल तर इंजेक्शन नाही.
ये डॉक्टर काका, तुम्ही लय चांगले आहे डॉक्टर काका. हा माझे डॉक्टर काका चांगले चांगले, माझे पप्पा लय वाईट वाईट. डॉक्टर काका, पप्पाला द्या फाईट फाईट,
हे का फाईट का द्यायची?
ते लय वाईट आहेत. ते मला इथे टोची टोची करायला आलेत.
अगं पण फाईट नको ना बाळा, माझ्या ऐक ना बाळा, माझ्या आई.
नाही फाईट द्या, फाईट द्या, फाईट द्या.
अरे ही ही वाघीण आहे, वाघीण.
मारा म्हणलं तर मग
मारतो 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 मारतो. हा
अशी कानफार फोडून,
माझी इच्छा नाही हो, तिची इच्छा की नाही. अहो लहान मुलांच्या कलेने घ्यायचं असतं म्हणून. हा मालू मालू मालू, एक मिनिट.
मारा मारा.
फिशुम खुश.
हा thank you doctor काका. हा अशा उंगल्या करायच्या नाहीत मग पप्पा. हा
अशी कानफार फोडून वाचरे, इकडे इंजेक्शन मारताना कानफार फोडून फालतूगिरी करायची ना, कानफार फोडून फालतूगिरी करशील तर वाचरे.
वासारे वासारे काय फक्त
एक मिनिट, તમે શું કરે છે?
अं?
આ તારા પાપા છે, આ પાપાનો તમે જન્મ દેવ છે. અરે લહાનાને મોટો કરે છે, તમે કઈ હવો નકો તે સગળं દેવ છે. आणि तू बापा શું છે?
ए, चुकीचं गुजराती कशाला बोलतोस मला?
तू चुकीचा आगरी बोलतो, आम्ही काय बोलतो?
कंटिन्यू.
बाला कसे आहे? अगं हे तुझे प- पप्पा आहेत की नाही?
ते कसं पण.
आपण मग असं बोलायचं असतं का? हा, अगं ते दिसायला जरी लहान असले तरी वयाने फार मोठे आहेत आणि ह्या अडीच किलोमीटरच्या परिसरामध्ये ते एकमेव ज्येष्ठ नागरिक आहेत. असं तू आधी सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
हा हा, सॉरी.
आणि नाही, नीट नीट बोलायचं प्रेमाने, सॉरी.
सॉरी पप्पा.
बघितलं, हे असं असतं, असं बोलायचं असतं लहान मुलांशी. अहो लहान मुलांशी ना त्यांच्या वयाचं होऊन बोलायचं असतं. माझा एक्सपिरियन्स आहे. आता बघा मी कसं बोलतो बघा. ए, ए, ब- ब- मला तू इकडे ये. ए, इकडे मला इकडे तू इकडे इकडे बस, इकडे बस. हा, अ, ओ, मला सांग काय झालं, काय झालं तुला सांग मला.
हा हा, काय झालं?
हा सांग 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 काय झालं मला ते. हा सांग ना मला, सांग काय झालं मला ते.
हं, हा काय झालं?
हा सांग ना, सांग ना मला.
थांबा थांबा ना.
अरे तो वसारा नाही थांबणार, मी ओळखतो त्या वसाऱ्याला, तो नाही थांबणार. तू मध्ये घुसून बोल, नाही तर संध्याकाळ इकडेच करायला लागल.
क्या बात है! सिक्सर, सिक्सर, एकदम सिक्सर. घुसते घुसते. ऐका, जर नाही का तर मी चार वाजता दुपारची उठले.
हा सांग सांग. म, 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 म.
मग चार वाजता उठले तर मग माझी पिंकी नावाची मैत्रीण आहे ना, तर तिच्याकडे लय भारीतली सायकल आहे बा.
म, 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 म.
तर मग तिची भारीतली सायकल घेऊन आम्ही दोघी पण खेळायला घराबाहेर पडलो.
म, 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 म.
मग काय नाही, मग अशी सायकल जोरात रेमटावली, अशी रेमटावली, अशी रेमटावली, अशी जोरात.
अशी जोरात कान भरेल ना वसारे, पटकन इंजेक्शन घरी जायचं ना आपल्याला. काय फालतूगिरी चालले तुझे? अच्छा फालतूगिरी करतात म्हणजे कोण भर भरेन वसारे.
ए न नेव.
अरे नेवा काय, तिला इंजेक्शन देवा, मी घरी घेऊन जावं. काय नेवा सारखं काय?
मा- माझा ऐका जरा, माझा ऐका. हे बघा, असं लहान मुलांवरती ओरडायचं नाही. अहो लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात. अहो त्यांना त्यांना असं मारू नये. हो मालूम मालूम भीषम खुश खुश खुश.
पप्पाला मारा, मार. हा हा, मी खुश.
आणि हे बघा, मध्ये मध्ये प्लीज बोलू नका.
काय
हा, आणि मध्ये मध्ये जर बोललात तर तुम्हाला खराखुरा देईन मी.
अच्छा कानपर पूर्ण वसाऱ्या.
मस्करी केली हो मी.
हा. हिकर नाही तिकर.
मग काय नाही, मग मी अशी सायकल घेतली बरं का, हा, आणि अशी सायकल बसले आणि ही सायकल जोरात पळवली, ही सायकल जोरात पळवली, समोर एक मोठा दगड आला, त्याच्यावर सायकलावर आदळले आणि सायकलचा पत्र ईद लागला ईद.
हा हा अच्छा हा हो. ओके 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 हिच्या पायाला पत्रा लागलेला आहे, बरोबर आहे? त्याच्यामुळे मला टीटीचं इंजेक्शन द्यावं लागणार.
नाही नाही, टोची टोची नाही, टोची टोची नाही.
मला इंजेक्शन द्यावं. अगं मला इंजे
पप्पा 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 तुम्ही काकाला मारा, काकाला वाईट आहे, मारा
मला इथे मला तुम्ही तुम्ही मला आता ऐकू येतोय व्यवस्थित.
मारा.
ओ भाऊ ऐका ना, मी मगाशी तुम्हाला हळू मारले की नाही, तुम्ही मला केवढ्या जोरात मारले तुम्ही.
अरे वासर, असा सनकन जोरात मारायचं, पटकन इंजेक्शन देतो म्हणजे आम्ही घरी जाणार रे वासऱ्या.
ऐका ना तुम्ही, अहो असं लहान मुलांवरती ओरडू नये, माझं ऐका ना तुम्ही प्लीज. तुम्हाला सांगतो, मी तीन वर्ष खास इंग्लंडमध्ये राहून ह्यामध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे.
मग दोनशेच रुपये घेशील ना आमच्याकडनं?
का?
का लंडन मध्ये गेलास म्हणून तिकडचं रिटर्न तिकीट पण आमच्याकडनं घेशील?
अहो मी पैशासाठी नाही करत हे, पैशासाठी नाही करत. मुळातच मला लहान मुलांची खूप आवड आहे.
काय बोलते?
अँड you know what, माझा रेकॉर्ड आहे, म्हणजे माझ्या बावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी इंजेक्शन देताना एकही लहान मूल रडलेलं नाहीये.
हा.
लय दुखात आहे, लय दुखात आहे, बूज आलाय.
दुखते ना, दुखते ना? हा, पाय पायाला बूज झाला की नाही? बाला बूज झाला ना, इंजेक्शन द्यावं लागणार.
नाही, टोची टोची नाही, टोची टोची नाही, नको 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 नको.
इंजेक्शन द्यावं. अगं माझ माझ्या एक इंजेक्शन द्यावी लाग इंजेक्शन माझ्या एक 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 मिनिट, एक मिनिट, एक तू इथे ये, इथे ये, इथे इथे ये. तर तू आधी इंजेक्शन द्यावं लागणार तुला. ती अशी काय रडते? एक मिनिट, तुम्ही तुम्ही इथे या. बाला बाला इथे बस, इथे इथे बस.
टोची नाही कर, मला बूज आलाय.
तोची नाही देत मी. हो मला माहिती आहे. बघ मी मी डॉक्टर काका आहे की नाही? डॉक्टर काका आहे की नाही मी? मग डॉक्टर काकाच्या ऐकायचं असतं.
नाही
अगं आपण फ्रेंड आहोत की नाही?
नाही नाही, मला नाही आवडत डॉक्टर काका.
अगं फ्रेंड आहोत ना आपण. तुला डॉक्टर काका आवडत नाही, मग कोण आवडतं तुला?
मला कुल्फीवाला आवडतो.
कुल्फी. कुल्फीवाला?
हा, कुल्फीवाले लय मेहनती असतात, म्हणजे कुल्फीवाले लहान मुलांसाठी का नाही असे वरडीत असतात, कुल्फी असे ओरडत असतात.
अगं पण कुल्फीवाला का आवडतो तुला?
डॉक्टर डॉक्टर काका, डॉक्टर वाले ओरडत नसतात, डॉक्टर असे ओरडत नसतात. कुल्फीवाले का नाही उम, उम, दारात येत असतात, डॉक्टर वाले उम, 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 दारात येतच नसतात. उम, मला म्हणून कुल्फीवाल्याशी फ्रेंडशिप करायची, उम, उम, डॉक्टरशी नाही करायची. उम, मला उम, उम.
यायला ह्यांच्या फॅमिलीचाच प्रॉब्लेम आहे हा सगळा. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मला एक सांग, अं, तुला कोण आवडतं?
कुल्फीवाला.
कुल्फीवाला ना?
हा
मी तुझ्यासाठी कुल्फीवाला होणार, मी होणार कुल्फीवाला तुझ्यासाठी.
हा कुल्फीवाला.
बघा आता मी काय करतो ते. हा, हे बघ, हे कुल्फीचं असं हे मटका घेतलेलं आहे.
मटका. हा हा
हा, मी येऊ येऊ ए कुल्फी,
हा
ए कुल्फी, ए कुल्फी.
हे लय भारी आहे.
हे की नाही?
कुठल्या कुठल्या कुल्फी आहेत? हा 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 स्वादिष्ट मसालेदार.
आ- आ- आहेत ना, आहेत ना, मसालेदार सगळं थंडगार लय.
हे लय भारी आहे. पण मला सांगा, तुमच्याकडं भारीतला कुल कुल्फी आहेत का?
हा, भारीतली.
हा नाही आहेत?
हम्म, हा, हम्म. नाही नाही, आहेत ना,
हा मग एवढं कशाला सांगा ना पटकन.
आहेत कुल्फी आहेत.
आहेत?
हा, हे बघ, हे जे समोर आहे ना, बोल्ड अँड ब्युटिफुल कुल्फी, एकदम सही कुल्फी आहे.
हा बाबो, अय्यो.
हा, हे बघ, ही दिसते, ही अशी साजूक तुपातली कुल्फी.
हा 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 हा.
आणि ही ना, ही हा फॅमिली पॅक आहे.